आता आमची फक्त एकच मागणी आहे, Harshvardhan Sapkal यांनी रायगडावर राहून छत्रपती शिव महाराजांच्या स्मारकासमोर हात जोडून माफी मागावी.
जय शिवाजी, हर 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 हर.
असा अपमान हा काँग्रेसतर्फे नेहमी वारंवार आपल्या महाराष्ट्रात केला जातो आणि आपले महाराष्ट्रातली लोकमंडळी ही शांत बसतात. ही सदैव राहणार आणि असा अपमान पुन्हा सहन करणार नाही.
जय Harshvardhan Sapkal, Congress party, Rahul Gandhi. इकडे तिकडे पाहतात, पण निषेधाचा एक साधा शब्द उच्चारायला तयार होत नाही. त्यामुळे या घटनेचा आम्ही निषेध करतो, Harshvardhan Sapkal यांचा धिक्कार करतो. त्यांनी तत्काळ छत्रपतींची माफी मागावी, मराठी जनतेची माफी मागावी अशी मागणी करतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
छत्रपती शिवाजी महाराज की जय! भवानी!
जय शिवाजी, जय शिवाजी, जय Harshvardhan Sapkal, Congress party, Rahul Gandhi.
कडून आपण जाणून घेऊयात की विशेषतः निषेधार्थ मोर्चा कशासाठी काढण्यात आला.
Harshvardhan Sapkal हे काँग्रेसचे बडे नेते आहेत. त्यांनी टिपू सुलतान आणि छत्रपती शिवाजी महाराज यांची तुलना करून महाराष्ट्राच्या इतिहासाचा अपमान केला आहे. असा अपमान हा काँग्रेसतर्फे नेहमी वारंवार आपल्या महाराष्ट्रात केला जातो आणि आपले महाराष्ट्रातली लोकमंडळी ही शांत बसतात. पण आता यापुढे भारतीय जनता पार्टी व युवा मोर्चा आपल्या राष्ट्राचे, आपल्या देशाचे कोणी महापुरुष असतील किंवा कोणी स्वातंत्र्य सेनानी असतील, असा अपमान आता कोणाच्याही द्वारे युवा मोर्चा ही सदैव राहणार आणि असा अपमान पुन्हा सहन करणार नाही. आता आमची फक्त एकच मागणी आहे, Harshvardhan Sapkal यांनी रायगडावर राहून छत्रपती शिव महाराजांच्या स्मारकासमोर हात जोडून माफी मागावी आणि त्यानंतर महाराष्ट्र जनतेची माफी मागावी.
आज काँग्रेस
साऊथ मुंबई विभागातील घडामोडी जाणून घेण्यासाठी South Mumbai News चॅनलला लाईक, फॉलो, शेअर आणि सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करून ऑल करायला विसरू नका.